आता आहे ना या वावरात आहे ना पहिल्या बाया पाहावं लागेल, निंदायला लागन बाई. नुसतं लावून आणि येऊन आणि उभ्यानी जाऊन चालणार नाही. परफेक्ट याला निंदणं गरजेचं आहे. नाही निंदावा ना तर मेन रोपटे राहतीन बारीक आणि तण उमजून देणार नाही. मग काय खराबा व्हायचं काम. हा ना बाई, इतकेच हे गबाळे बी हा पावसाचे ना तण पोशा पाऊस आहे, तण पोशा,
याला गजरी का कोणी गाडची आज?
त्याच्यामुळे भानगड झाली.
अरे वा,
चांगलं झाडवर यायला रोग होतो. आणि हे पाय, हे तण प्लॅस्टिक फोडून वर आले या बाय.
आयला ऐ गजरी, ए अरे देवाला नवस करून सुद्धा भेट होत नाही ना आपलं, काही न करता भेट झाली.
कॅना माजला कॅना म्हणजे
लई दिवसानं गाठ झाली आपली.
मग काय विचार आहे तुमचा लगेच?
चाल काहीतरी करू. अरे लई दिवस झाले एवढी तुला.
मग तुम्हाला काम धंदा काही कळतो का नाही?
ए तू माझं ऐक, आता ह्या पाळीला नाही म्हणू नको, कारण लई दिवसानं भेट झाली आपली.
काम राहत्या माणसाला. हम्म.
चाल.
लईच मूडमध्ये गाडी आज.
अरे मूडमध्ये एकदम बरं. हे सकल पाहिली ना आपाप आंबल येतो एवढे.
हम्म. हं.
हा बया काय, मी बाया आहे आता पण.
बाया कसं होतं मग
चाल कुठं चालती
आता? कुठे इड सारे माणसं आहे, कुठे जाते? डोक्यात फरक पडला काय तुमच्या?
आपण एक करू, घरी चालती.
हं. घरी बी
हा खरंच माझ्या ध्यानात आलं, झाडावर चाल.
माणसं. कोणच्या झाडावर?
अगं तू चालतं खरं,
हे बाई मला चढता नाही येणार, डोक्यात फरक पडला का?
तू चढायचं नाही, तू फक्त झाडावर जायचं, चढायला मी आहे ना.
हा का बाई,
हा मग हा चढायचं काम माझ्याकडे. चाल चाल चाल.
त्याच्याकरता मी झाडावर जायचं आणि तुम्ही चढायचं.
हा तू झाडावर गेली का?
जा मग, जा तुम्ही इडच ना.
हां मी आधी मी हां अरे मग याच्यावर कोण पाहतं नाही का?
हा बाई,
ही काठी राहू दे, चाल यायला आपण बरे.
कोणी येणार नाही ना पण?
हां
कोणी येणार नाही ना
अगं झाडावर कोण पाहतं येडे, तू येतं का?
बाई? आता झाडावर सुद्धा कार्यक्रम चालू करायचे.
तू इकडं ये फक्त.
मी माझ्या जिंदगीत पहिल्यांदा हा कार्यक्रम करू राहिले बरं का.
खरं?
कार्यक्रम झाले भरपूर, पण झाडावर नाही केला बाई कधी.
अगं झाडावर जर केलं ना
हां ए बाई, का झाडावर कार्यक्रम केले नाही?
तर आयुष्य वाढत येडे. हा हा मग अगं मग झाडावर पुढून होत नाही ना, मागून होतोय ना.
तुमचं डोकं आउट झालं असं. हा ना बाई, आता कसं करू मी?
मग आता
आता मी आहे ना या इडं झोपते बाई मग.
अगं झोपती का आला?
आता त्याच्याशिवाय पर्याय नाही मग काय आता. या बाई या असं इथं आहे ना मायले कमराव लोड येईन तुम्हाला सांगते.
अरे वा लय बाय.
असं नका बाई, या इड इड.
अगं पण माझ्या लय नेटात येईल ना.
मग मी तिकडून येऊ का अशी इड तुमच्या समोर?
कुठून? अगं ही असं असं ना
हं, मग मी तिकडून येते.
या अगो.
हं, तुम्ही थोडे मागं सारखा, नाही तर इड झोपते ना मी अशी.
अगं झोपल्यावर जर का चुकी पडलं तर ते जाईल कुणीकडे.
नाही नाही, कसं काय कोणीकडे जाईन? येडे बेडे झाले का काय तुम्ही? या बा, मी अशी म्हणत होते इकडं पा, तुम्हाला मी दाखविते करून.
मग कसं मग
या बा, हे लई सोपं काम मला वाटत सुटलं बाय. या बा, ये बाय, ये बाय, ये बाय, या बा, जमलं का?
मला आहे ना ॲक्शन करून म्हणजे
हां या पा, मी आता करते बराबर, थांबा.
जरा अगं तुलाही खाली गेली.
मी बराबर करते हो.
बरोबर.
मी किती खाली गेले तर तुम्ही वरून यायचं काम तुमचं.
आपण मग ते जर
हे बा असं असं सुद्धा जमल तुम्हाला येऊन राहा इड.
कसं?
या बा इड.
अगं दुकान खाली राहिलं ना.
दुकान बराबर वर घेईन मी, तुम्ही आवरा.
खरं आवर.
हा.
पण कसं?
नाही ते या बा इड. ये बा अशी.
आयला तू ना बरं का,
हा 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 ये बा जमलं जमलं जमलं. हा या.
पाय पाय बरं का.
हा या.
आणि बोलायचं नाही बरं का जास्त.
नाही बाय, साडी नीट करू द्या.
आता रस्त्याच्या कडाला आहे आपण.
हं.
बोल, गागाट नाही करीत.
गागाटच करू नका बाई. हं? हा असं.
मी आता गोंगाट करतो.
हा.
बरोबर आहे ना?
हं, हं.
हं?
मा किती जीवाला बरं वाटलं बाई.
हा.
तुमचं हे हसूच राहतं काय.
एकटीच होती म्हणलं, लागला तर लागला चान्स लागून जाईन. कुठं फरक झाली का गजरे? कुठं दिसत नाही का गजरे?
हे.
आ.
हे.
ऐक.
अगं चालू दे.
आ.
कुठं दिसत ना?
जवळ आले थोडं.
हं? आहे ग.
अगं थोडं राहिले म्हणून.
हळूच ना, पाय जर सरकला तर मी खाली पडले तर मरूनच जाईन.
हा,
आज येडी आहे का मी? काय मी पडून नाही देणार.
आ. ऐक.
पडून नाही देत हा.
आ आ आ आ.
पडून नाही देत म्हणा.
ऐक.
लागू नको ना. अगं आपण रस्त्याच्या कडाला आहे.
बापरे.
माझा लावा नंबर.
बस ना भाई.
माझा नंबर पाहिजे ना.
हं?
माझा नंबर लावा.
अरे पण
मी तुमचे सगळे फोटो फोटो काढून गेले.
ए बाबा बरे काढले, नको डोक्याला ताण देऊ.
ए,
इडे म्या काय तारीवरची कसरत केली माझ्या जीवाला माहिती.
काय केलं?
तुम्हाला मी म्हणले होते इडे सारे माणसं चौकून येड्यापणा करू नका, पण तुम्ही या अशाच करत्या. हा तुम्हाला माझ्या इज्जतीचा पंचनामा करायचा, दुसरं काही नाही.
या खाली.
नाही ना, नाही ना, नाही.
थांब, मी ना चालले, तुम्ही चालले.
हं.
मी काल दम काढू त्याला
हं.
म्हणजे काय?
तुझ्या करता आलो गजरी करता मी.
हं.
काय ते?
गजरी करता येईल खा.
का आला मा करता काय, मला काय मुळं आला का काय तू?
या बाय.
हं.
चिडीची बोलायचं नाही.
हं, म्हणजे?
हा, बोलायचं नाही. बोललं ना मग याले म्हणजे सांगलेलं पांगण
हं. आता ह्यो काय तमाशा आहे बाई?
तुझी.
झाला माझ्या जीवाला. आता तुम्ही पुढून हा मागून का?
ए पण मी आधी येले, तो काना मागून आला ते.
हं?
ए तो उरकला तू बोल.
हा, नाही ना, उरकलं नाही अजून.
नाही नाही,
उराकला काय बाबा, तू आला नाही तर आम्हाला
ए मागे सर.
आता माझा चान्स आहे, मी तिच्याकरता गेली.
डे.
ए ते हाणेल बरं का मी.
नाही नाही, मी एकटीच पाहिली ती मळ्यामध्ये ती इकडे येताना.
कुठं? मी अगोदर आलो. तू तू मी हाणेल बरं का.
अरे तो मागून लपडे.
अहो, तुमच्या माराय कुटीच्या नादामध्ये मी जर खाली जर पडले ना तर खाली खोलपा किती.
नाही तरी खालीच पडेल तू.
येडे बिडे झाले काय तुम्ही?
ए माग, तू मागे सर.
तू शांत बस रे तू. ए बाय, तुम्हाला बरे बोलता ऐकायचं का नाही मावर?
ओ शिरपतराव, तुम्ही काय येडे बिडे झाले का काय?
ए
येडे बिडे.
मला जाऊ द्या, तुमची तुम्ही करा काय करायचं.
ए थांब ग. ए तू
हां
गप्प ए, गपस.
मागे सरक. ओलं.
मी लोटून देईल बरं त्याला.
मी काय म्हणतो, तू पळू नको.
म्हणजे ए बाबा.
नाही नाही.
काय तमाशा आहे आता हा? माग पाहिलं ना तुम्ही?
नाही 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 नाही,
हं?
पण माझं तर होऊ दे.
मी तुला सोडू शकत नाही, सोडू शकत नाही.
म्हणजे तुझं त्याच्या समोर करू, मग तो म्हणेल मग आता माझं वाहू दे.
मी तुमचं पाहिले सगळं, आता मावलं वाला पाहिजे.
हा. ए बाबा, जाय तिकडच वय घरी, तुला बायको आहे.
नाही तसं नाही, मी तुला हलू नाही देणार.
म्हणजे ए बाई,
थांब थांब थांब, मी तुला हालू
गजरे
ए बाई,
हालू नाही, हालू नाही देणार.
गजरे,
आता काय करू मी?
आता सगळं कर, मी चाललो.
आता एकला टाकला मागून.
मी चाललो बरं का.
हं? तो झालं काम आणि मला दिली तो गुत्तागुत्ती करून कुत्र्यावानी.
मी नाही केलं.
हा.
तू कवर टाइमपास करते येड्यासारखी.
काय भाड खाऊ बॉय बाई.
काय म्हणली ग?
हं? काय म्हणली म्हणजे?
गोवा मग तू त्याच्या देखता करू का मी?
मग तो तो समोर करू राहिला तर तू घरी चालला कान पाड्या.
अगं घरी नाही मी.
हं? कान पाड्या कुत्रा.
ए गजरे,
तो आणि मला काही संबंध नाही आजपासून. मला गजरी नको म्हणून, काहीच नको म्हणून. हा शिरपतराव, आजपासून तुमचा रस्ता मोकळा, घरी चला, काही गरज नाही पडला आपल्याला.
तुली रे. हा, आमचं आमचं सुद्धा पण लपडं
हा
गजरे, मग तो त्याला अगोदर
होतं.
नाही नाही, आपल्याला या असं कुपाटी कापाटीला करायची काही गरज नाही. उघड माथेने घरी करू. चला, मला याचाच दाखवा आता.
करू ना करू, पण मग आता काय तशी जाते काय आता तशी.
हा? घरी जाऊ लगेच.
हा चल.
हा चला घरी.
चल.
काय
चला घरी चला. उत्तर खाली उत्तर बाद झालं तो मला आता.
शहाणपणा करू नको.
मग बरोबर आहे, तुला आणि मला धरलं तर तो कसा इकडून पाठी मागून येऊन बे लागला.
हा
म्हणजे तू पुढून मारन तो मागून मारीन काय?
मग त्यात काय विशेष आहे?
हं? काय विशेष आहे?
मग त्याला तो फोन करून आधी सांगेला असेल.
हं? आई ग.
त्या टाकवा बुकी का रे.
आई ग. तुम्ही घरी चला हो, घरी चला.
चालू द्या भाऊ तू, मी चाललो.
जरा ए काय काय
ऐका ना, मी काय म्हणते, मला कस तरी व्हायला लागलं, यांनी लय वैताग दिला होता. कार्यक्रम अर्धावटच राहिला, तुम्ही आता घरी चला बरं.
हा इकडे जमानाच नाही.
हा चला बरं.
चाल,
याला काय, या भिकाऱ्याच्या नादी लागून मी भिकारी झाले. हा भिकाऱ्याच्या नादी लागून आहे ना मी भिकारी झाले.
हळूच उतर.
याच्या पायपार झाड सुद्धा पुराणा विचार करा तुम्ही.
कोणी नाही घरी, घरी कुणी नाही ना.
हं? कुणी नाही, चला तुम्ही.
मग काय आपलंच राजी.
ए बाई ग बाई, काय कामराचा नंबर झाला बाई मावाले. हं? एवढी जीवाची ताना तानी. चला बरं.
डायरेक्ट घरी जाऊ.
आणि उघड माथ्याने आता कार्यक्रम.
मग काय वटाव करू आपण.
चला.